चॅम्पियन पैलवान आपण दोघे आहात. नाव आहे आपलं महाराष्ट्रातली एक तगडी कुस्ती. अनेक कुस्ती शौकीनांच्या नजर आपल्या कुस्तीवरती लागलेल्या आहेत.
उमेश. हा, आणि या समयाला बराच वेळ इथं उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेचे सेवानिवृत्त प्राचार्य सन्मान्य सुरेश गोडसे सर, आपलंही दोन्ही कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. 5 निवेदक आहेत, पण आम्ही नेहमी म्हणत असतो, चालविता डोलविता हालविता तो ज्याच्या इच्छेशिवाय झाडाचं पान हलत नाही. आम्ही निमित्त मात्र आहोत. आमच्या जिभेवरती सरस्वती बसवली ते आमचे गुरुवर्य शंकरांना पुजारी कोतळीकर, त्यांनी सरस्वती बसवली. आज अण्णा घरी आहेत, पण माणसांचा सहवास महत्वाचा होता. सहवास संपला की जगणं अवघड होऊन जाते. कुस्ती करा, बोला.
समीर पकड मजबूत केलेली आहे.
मित्रा समीर शेखला कब्जा घेतला.
काहीतरी घडणार आहे आणि झोळी बांधण्याचा प्रयत्न होता समोरून. पंच सतर्क आहेत, शांतता राखा.
दरम्यान कुस्ती बाहेर, कुस्तीला तगडे पंचा आता उपस्थित झाले. मगाशी त्यांच्या असिस्टंटचा सत्कार झालाय. आता दीपक पवार. शबास, गेले गेले गेले, टाळ्या टाळ्या.
टाळ्या करा, करा, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या टाळ्या टाळ्या. कुस्ती जोडणाराचं कौशल्य.
याला म्हणायचं कुस्ती खटक्यावर जो बोट आणि जाग्यावर पलटी.
अतिशय
खऱ्या अर्थानं या पैलवानची माता माऊली कुस्ती आज ध्यास युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह कुस्ती बघते.
चित्त थरारक लढत चालू आहे, चित्त थरारक.
माऊलीशिवाय असं रत्न घडणं शक्य नाही. म्हणूनच म्हटलेलं आहे, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. ज्ञानियाचा राजा भोगतो राणी व नाचती वैष्णव मागे पुढे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, उजेड राहिले उजेड होऊन. आणि
हो,
संपलेल्या कुस्तीमध्ये
चांगला चांगला विजय संपादन केला.
कुस्ती मैदान.
उपस्थित सगळा.